माणुसकीला लाजवणारी ही बातमी. पुण्यातील मॉडेल कॉलनीमध्ये एका नराधमाने भटक्या कुत्र्यावर केले अत्यंत घृणास्पद लैंगिक अत्याचार. या विकृतीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. कोण होता हा आरोपी? त्याने हे कृत्य कधी केले? नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत समीक्षा पाटील आणि तुम्ही पाहत आहात LokBuzzMarathi. तर हा धक्कादायक आणि संतापजनक गुन्हा नेमका कसा उघडकीस आला याची प्रत्येक माहिती सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी यासाठी कमेंटमध्ये कठोर शिक्षा असे नक्की लिहा. पुण्यातील मॉडेल कॉलनी परिसरात एका 49 वर्षीय नराधमाने भटक्या कुत्र्यावर लैंगिक अत्याचार केल्याची अत्यंत संतापजनक घटना समोर आली आहे. श्यामराव धोत्रे नावाच्या या आरोपीने 22 ते 23 सप्टेंबर या दरम्यान पहाटे 4 ते 5च्या सुमारास वडारवाडी येथील महादेव मंदिर परिसरातील एका कुत्र्यावर हे अमानुष कृत्य केले. नेहमी भटक्या कुत्र्यांना चारा देणाऱ्या स्थानिक प्राणीप्रेमींना हा कुत्रा अचानक गायब झाल्याचे दिसले. त्यांनी परिसरात चौकशी केली असता त्यांना या विकृती कृत्याचा एक व्हिडिओ मिळाला, ज्याने त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. या घटनेनंतर संजय शिंदे नावाच्या प्राणीप्रेमी तरुणाने त्वरित चतुशृंगी पोलिसांत तक्रार दाखल केली. पोलिसांनी मिळालेल्या व्हिडिओच्या आणि स्थानिक माहितीच्या आधारे तपास सुरू केला आणि लागलीच 49 वर्षीय आरोपी शामराव धोत्रे याच्या मुसक्या आवळल्या. आरोपी वडारवाडी परिसरातीलच रहिवासी आहे. पोलिसांनी नराधमाविरुद्ध BNS आणि प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायद्याच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे संपूर्ण पुणे शहरातील प्राणीमित्र आणि नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या विकृती आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.